मराठा समाजाकडून काढल्या जाणाऱ्या या मोर्चांमुळे राजकीय वातावरण मात्र ढवळून निघालंय. मात्र मराठा समाजाच्या आक्रोशासाठी रामदास आठवलेंनी सैराट चित्रपटाला जबाबदार धरलंय. जातींच्या पलीकडे जाऊन तरुण संघटित होत असल्याचं चित्र सैराटमध्ये दाखवलंय आणि त्याचाच राग मराठा समाजाच्या मनात खदखदत असल्याची टीका आठवलेंनी केली. नवी मुंबईत झालेल्या पत्रकार परिषदेत रामदास आठवलेंनी अनेक विषयांवर परखड भाष्य केलं. ब्राह्मण समाजाच्या मुख्यमंत्र्यांना अडचणीत आणण्यासाठी मराठा मोर्चाचा घाट घातला जात असल्याचा आरोपही आठवलेंनी केला. तर दिल्लीत प्रकाश आंबेडकरांनी काढलेल्या मोर्चावरही आठवलेंनी मुंबईत टीका केली.
अशा पद्धतीची घटना आहे, भूमिका आहे. तर त्यामुळे मला असं वाटतं की सैराटचा राग असण्याची शक्यता नाकारता येत नाही. पण सैराट चित्रपट अत्यंत चांगला चित्रपट आहे. महाराष्ट्राची मान उंचावणारा अशा पद्धतीचा चित्रपट आहे. मराठा समाजाच्या बद्दल काही अन्याय करणारा चित्रपट अजिबात नाही आहे. मुलं मुली एकत्र येतात ही वस्तुस्थिती अनेक गावामध्ये अशा घटना होतातच, परंतु त्या ठिकाणी असे खून केले जातात असं नाही फसवून. पण त्या संबंधामध्ये मला वाटतं की <clears throat> तोही राग असण्याची शक्यता नाकारता येत नाही. वाटतं की अजून मोर्चा निघालाच नाही आहे. म्हणजे आमचे प्रतिमोर्चे नसतील तर आमचे अतिमोर्चे असतील, त्यामुळं प्रतिमोर्चाचा विषय नाही, अजून मोर्चाच निघालेला नाही आहे. पण काही ठिकाणी अट्रॉसिटी कायदा रद्द करू नका या मागणीसाठी किंवा दलित आणि मराठ्यांमध्ये सामंजस्य राहिलं पाहिजे या मागणीसाठी, कोपर्डीमधल्या आरोपींना कडक शिक्षा करा या मागणीसाठी किंवा त्या ठिकाणी मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासाठी जर आम्ही मोर्चे काढले, आम्ही म्हणजे त्या दलितांनी जर मोर्चे काढले तर त्यामध्ये काय आर एस एसचा आणि बी जे पीचा काही संबंध असणार नाही आहे.